दिल्ली पाठोपाठ मुंबईतील हवा देखील आता प्रदूषित झाली आहे. देवनार वरळीतील हवा वाईट तर माझगावची हवा अति वाईट या श्रेणीत गेली आहे. मुंबईचा एकूण हवा गुणवत्ता निर्देशांक 163 इतका आहे. देवनार, वरळी, चकाला, अंधेरी, कुर्ला संकुल, नेवीनगर, कुलाबा इथं वाईट हवेची नोंद करण्यात आली. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिल्पा, मुंबईकरांसाठी अत्यंत चिंतेची बातमी आहे.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर मुंबई शहरातील हवेची गुणवत्ता ही दिवसेंदिवस ढासळत चाललेली पाहायला मिळत आहे आणि आता तर हवेची गुणवत्ता ही अत्यंत वाईट अवस्थेत असलेली पाहायला मिळालेली आहे. तसा निर्देशांक देखील समोर आलेला आहे. मुंबईचा जो हवेचा निर्देशांक नोंदविण्यात आलेला आहे तो 163 इतका नोंदविण्यात आलेला आहे आणि आता मुंबईकरांपुढे आता चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण पावसाळ्यामध्ये ही हवेची गुणवत्ता अत्यंत व्यवस्थित होती, मात्र पावसाळा संपल्यानंतर हवेची गुणवत्ता ही दिवसेंदिवस ढासळत चाललेली पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे मुंबईकरांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. मुंबई महानगरपालिकेकडून वेळोवेळी योग्य त्या उपाययोजना राबवल्या जातात, योग्य त्या ठिकाणी पाण्याची फवारणी केली जाते किंवा जिथे अनधिकृतपणे किंवा अधिकृतपणे जी बांधकामं सुरू आहेत त्या बांधकामांना देखील नोटिसा दिलेल्या आहेत. योग्य त्या उपाययोजना किंवा ज्या सूचना पालिकेने केलेल्या आहेत त्यांचं पालन करा, नाही पालन केलं तर नोटिसा दिल्या जातील, कारवाई केली जातील असे देखील पालिकेने इशारा दिलेला आहे आणि पालिकेने तशी नोटीस देखील जारी केलेली आहे. मात्र सध्या जर मुंबई शहरामध्ये आपण पाहिलं तर हवेची गुणवत्ता ही अत्यंत ढासळलेली आहे, अत्यंत वाईट अवस्थेत हा निर्देशांक समोर आलेला आहे आणि त्यामुळे आता मुंबईकरांपुढे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून मुंबई शहरातील जे नागरिक आहे वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जात आहे. सध्या डोळ्यांच्या आजाराचे रुग्ण जास्त वाढत चाललेले पाहायला मिळतात, कारण ही हवेची गुणवत्ता आहे ती ढासळलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ही गुणवत्ता जर अशी ढासळत चालली तर मुंबईकरांच्या आरोग्याचा प्रश्न हा गंभीर निर्माण होईल. सध्या मुंबई महानगरपालिकेने नोटीस जारी जरी केली असली तर अजूनही कारवाई करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण योग्य त्या उपाययोजना राबवल्या जातात. कागदोपत्री फक्त ज्या उपाययोजना आहेत त्या लिहिलेल्या दिसतात, मात्र ग्राउंड लेवलवर ह्या हवेच्या गुणवत्तेस सुधारणा व्हावी यासाठी काही उपाययोजना किंवा काही खबरदारी ग्राउंड लेवलवर तशी कामं केली जातात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अनेक वेळा काही राजकीय नेते असतील किंवा काही इतर जे नागरिक असतील मुंबई शहरातील त्यांनी देखील या हवेच्या गुणवत्तेविषयी चिंता व्यक्त केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेने वेळोवेळी याविषयी उपाययोजना राबवल्या जातात असं सांगितलं जातं, मात्र ग्राउंड लेवलवर मैदानात येऊन ह्या उपाययोजना राबवल्या जात नसल्याचा देखील अनेक वेळा आरोप करण्यात आलेला आहे. मात्र आज जर आपण पाहिलं तर ही हवेची गुणवत्ता इतकी खालावलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांचं आरोग्य हे विस्कळीत होणार की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे आता मुंबई शहरामध्ये वरळी असेल, देवनार असेल किंवा इतर ठिकाणी जी हवेची गुणवत्ता ही अत्यंत वाईट अवस्थेमध्ये नोंदविण्यात आलेली आहे ती गुणवत्ता जी ढासळलेली आहे ती सुधारण्यामध्ये मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर संबंधित जो विभाग आहे त्यांना यश येते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबई महानगरपालिकेकडून वेळोवेळी पाण्याची फवारणी केली जातं असं सांगितलं जातं, मात्र आपण जर ग्राउंड लेवलवर पाहिलं तर ही
बरं, काय उपाययोजना केल्या जात आहेत या संदर्भातले तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. शिल्पा, धन्यवाद दिलेले आहे सगळ्या माहितीसाठी.